Audio Jungle. Audio Jungle.
Star आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी मुंबई स्थित मराठी पत्रकार संघ, लोकमान्य सभागृह, आझाद मैदान जवळ, मुंबई महानगरपालिका समोर, सीएसटी रेल्वे स्टेशनच्या समोरील लोकमान्य सभागृहात मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते आपल्या उदगीरच्या अंगणवाडी कार्यकर्ती तथा युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ. चंचला शिवाजीराव हुगे यांना भारत गौरव राष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2024 चे वितरण करण्यात आले. हा पुरस्कार भारत सरकारच्या लेक लाडकी अभियानाचे प्रबंधक व निमंत्रक तथा केंद्रीय गर्भलिंग आयोगाच्या भारत सरकारच्या सदस्या ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे यांच्या लेक लाडकी अभियानांतर्गत देण्यात आला. याबद्दल सौ. चंचला शिवाजीराव हुगे यांचे संजय शिंदे परिवाराच्या वतीने खूप खूप व हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप.